जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळाची बौद्धिक व्याख्यानमाला तीन सप्टेंबरपासून, मान्यवर वक्त्यांच्या व्याख्यानांची पर्वणी. जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळ आणि सोलापूर जनता सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवानिमित्त बौद्धिक व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. ही व्याख्यानमाला तीन ते पाच सप्टेंबर या कालावधीत हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे दररोज सायंकाळी साडेसहा वाजता होणार आहे. यावर्षीच्या व्याख्यानमालेचे हे एकोणसाठवे वर्ष आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे असतील. व्याख्यानमालेचे कार्यक्रम याप्रमाणे: बुधवार तीन सप्टेंबर मेजर जनरल राजेंद्र मेहता, चंदीगड यांचे ऑपरेशन सिंदूर या विषयावर मार्गदर्शन. गुरुवार चार सप्टेंबर गणेश शिंदे व सन्मिता धापटे शिंदे यांचा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावर आधारित मोगरा फुलला हा संगीतमय कार्यक्रम. शुक्रवार पाच सप्टेंबर डॉक्टर रश्मिनी कोपरकर यांचे भारताचे परराष्ट्र धोरण संधी आणि आव्हाने या विषयावर मार्गदर्शन. सोलापूरकरांनी या व्याख्यानमालेत मोठ्या संख्येने उपस्थित राहून ज्ञानार्जनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन विश्वस्त मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष विनय दुनाखे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस अध्यक्ष सुनील पेंडसे, गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सुहास मुळजकर, उपाध्यक्ष आनंद डिंगरे, सचिव कपिल सावंत, खजिनदार सुहास कमलापूरकर, समिती प्रमुख मदन मोरे यांच्यासह बँकेचे संचालक, पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळातर्फे गेले एकोणपन्नास वर्ष सलग व्याख्यानमाला आयोजित केली जाते. त्यामध्ये यावर्षी तीन दिवस तीन, चार, पाच सप्टेंबर रोजी व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिलं पुष्प आहे माननीय राजेंद्र मेहता, हे चंदीगडचे मेजर जनरल निवृत्त, त्यांचं ऑपरेशन सिंदूर आणि डिफेन्स प्रिपेअर्डनेस या विषयावर त्यांचं व्याख्यान आहे संध्याकाळी साडेसहा वाजता. दिनांक चार सप्टेंबर रोजी मोगरा फुलला हा ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरीच्यावर स- स- सांगीतिक कार्यक्रम आहे. संध्याकाळी साडेसहा ते साडेनऊ ह्या दिवशी तीन तासाचा तो कार्यक्रम आहे आणि मा- माननीय गणेश शिंदे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या ते कार्यक्रम सादर करणार आहेत. तिसऱ्या दिवशी पाच सप्टेंबर रोजी माननीय डॉक्टर रश्मिनी कोपरकर या भा- भारताचे परराष्ट्र धोरण संधी आणि आव्हाने या विषयावर व्याख्यान देणार आहेत. हे सगळे आत्ताचे करंट विषय आहेत. करंट अफेअर्सवर आपण व्याख्यानमाला आयोजित केली आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि बहुसंख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा ही सर्वांना विनंती.